फेशियलचा ब्लॉग लय भारी आहे तुमचा. चिवचा फेशियल केलेला.
चिवचा का आर्याचा फेशियल केला होता?
अगं मग तेच की हे बघ इथं.
आर्याचा केला होता.
लय टाकलं तो.
मग तू बघितलीच नाही, किती दिवस झाले?
अगं बघितलं तर आता बघितलं नाही तर मी त्या साफसफाई.
हा बोल आता. चल गणपती बाप्पाला दाखव आपल्या.
आज तुम्हाला गणपती दाखवते मी. चला.
चल आता कशी उतरणार आहेस इथून?
मला नाही माहिती.
आ, उतर खाली.
मला नाही उतरते.
ये.
मला उतरा.
ई.
आता सोने, सोने, आता इथं जरा. या आता इथं बस, हा. आता या इथं बस, या इथं बस. आता तुम्हाला गणपती.
लावायचं
हा बघा, हा तुम्हाला काय गणपती नव्हता दाखवला होता.
खेळायचं, खेळायचं काढायचं, खेळ्यावर नाही करायचं.
आज गणपती लावले या इथं.
हा.
बघा आता.
पाया पडा बाप्पाच्या.
हा?
किती छान आहे.
किती छान आहे. आणि फुल पण आहे आपल्या इथे. फुल तोडला होता. आता याच्यात फुल लागला. आणि सगळे छान छान तोडलेले तोडले तर सुंदर
चल ये बाहेर.
सारखं.
चल बोल.
शिवानी, काय आपल्या खुर्च्या? अरे आपल्या खुर्च्या गेले.
आर्यन काय
बस की.
ब्लॉग करते ना?
हाय.
हा बोल शिवानी. शिवानी, तुला कसं वाटतं गणपती बाप्पा बसलेत तर?
छान छान.
हा छान. अजून काय वाटतंय? स्कूलला सुट्ट्या आहेत तर अजून मजा येते तुला? असेच गणपती बाप्पा बसायला पाहिजे ना? ए तुला काय वाटतंय गणपती बाप्पा बसलेत तर? लय मजा येते? कशी येते? काय करावं असं वाटतंय तुला? नाचावं असं वाटतंय का काय करावं असं वाटतंय? आ काय नाचावं असं? नाच की.
मम्मी, मम्मी, मम्मी,
ए सर नाच.
हा आर्यन, तुला कसं वाटतं बेटा?
मम्मी,
अय्यो, आमच्या आर्यनची जीप बघा, बघा आर्यनची जीप. आर्यन कसं करतो?
मम्मी,
अरे थांब जरा, आर्यन बघ कसं करतो. आर्यन कसं करतो? आर्यन, कसं वाटतंय तुला गणपती बाप्पा बसले? छान वाटतंय ना? अयो, आर्यन लाजतो बघा कसं.
मम्मी, मम्मी, मला परत घ्यायचंय.
जीप काढ. हा, जा घेऊन ये थोडा. आर्यन बोल की. आर्यन बघूया. अयो, आमचा आर्यन बघा कसं नटलाय जीन्स वगैरे घालून. हा, ही शिवानी एकदम ओके. बाय कर आर्यन. आर्यन बोल, काय वाटतंय तुला? आ, काय वाटतंय बोल.
मला गणपती बाप्पा आवडतो.
हा,
नको अजून दुसऱ्यांना
आता तिथे प्रसाद राहू द्या चू, सारा तिथे प्रसाद खायचा नाही. हा काय
लय शहाणपणा आवडत नाही तरी थोबाड फुलून का टाकते त्या बोलते.
आपल्या खुर्च्या
काय तिथला प्रसाद खायचा नाही. हा बास झाला एकच.
अंडा.
हा, बाप्पाची तर पाहिजे, माणसं येतात जातात.
रुक जा ओ हा.
ए बाई, काय आहे? चिऊ,
प्लीज यांना लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करा.
हाय, आता मी गणपती बाप्पा.
सबस्क्राईब करा सांग.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
हा शिवानी, तू सांग, सबस्क्राईब करा आम्हाला म्हणा. शिवानी, तू सांग, बोल,
सबस्क्राईब करा,
सांग,
लाईक करा, लाईक करा,
गणपती बाप्पाचे
बोल.
लाईक करा,
आगमन झाले.
हा आर्यन, तू सांग, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. Hi, hello, bye, hello, bye.